सध्या आता उन्हाळ्यामध्ये रोज काहीतरी थंडगार खावंसं किंवा प्यावंसं वाटतं ना, तर आज मी Suvarna's Kitchenमध्ये तुमच्यासाठी थंडगार असं यम्मी फ्रूट कस्टर्ड घेऊन आलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे बनवता येतं. घरी अगदी फंक्शन असलं किंवा कोणी पाहुणे आले तरीही तुम्ही त्यांच्यासाठी हे बनवू शकता. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. शेगडीवरती सुरुवातीला एखादं पातेलं किंवा कढई ठेवा. इथं मी 1 लिटर फुल क्रीम गाईचं दूध घेतलेलं आहे, तर तुम्ही इथे म्हशीचं पण दूध वापरू शकता. कढईमध्ये दूध टाकल्यानंतर आपल्याला ते एकसारखं असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते कढईला चिटकू शकतं किंवा लागू शकतं. आता इथे एका वाटीमध्ये आपल्याला 1.5 चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दूध टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप दूध यामध्ये मी टाकते, तर कपभर दूध टाकलं तरी पण चालेल. व्यवस्थित यातल्या गाठी ना मोडून घ्यायच्या, प्लेन करून घ्यायचं आहे. आता ही कस्टर्ड पावडर आपल्याला दुधामध्ये टाकायची आहे. सर्व काही टाकल्यानंतर पुन्हा छान ढवळून घ्यायचं आहे दूध. दूध एकसारखं असं ढवळतच राहायचं आहे, कढईला अजिबातही लागू द्यायचं नाही, नाहीतर आपली फ्रूट कस्टर्डची टेस्ट आहे ना बिघडून जाईल. तर व्यवस्थित असं ढवळत राहायचं. यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथं मी 100 ग्रॅम साखर टाकलेली आहे, तुम्ही चवीनुसार टाकू शकता, एखादा चमचा वाढवू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं गोड. त्यानंतर यामध्ये मी काही केशरच्या काड्या पण टाकल्या आहे. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. आता हे आपल्याला पुन्हा 5 ते 7 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. 5-7 मिनिटांनी ना दूध असं घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर थोडंसं घट्ट झाल्यानंतर शेगडी बंद करून टाकायची आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. खिडकीच्या हवेशीर किंवा पंख्याखाली पण तुम्ही हे थंड करून घेऊ शकता. जसं जसं हे थंड होईल ना तसं ते घट्ट होत जातं. आता आपल्याला हे एका भांड्यामध्ये टाकून आहे ना फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे अजून छान असं हे थंड होईल. अर्ध्या तासासाठी मी ते फ्रीजरमध्ये ठेवलं. त्यानंतर आपल्याला यासाठी काही फ्रूट लागतील, तर फ्रूट जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामध्ये तुम्ही सफरचंद, चिक्कू, डाळिंब, द्राक्ष, केळी किंवा मग अजून काही फ्रूट असतात, अननस, संत्री, ते पण तुम्ही टाकू शकता. तर मी 4-5 प्रकारची फळं घेतली आहे. फळं स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर एकदम बारीक बारीक अशी कापून घ्यायची आहे. डाळिंबाचे दाणे, चिक्कूच्या फोडी सर्व काही अशा बारीक बारीक करून घ्यायच्या. आणि इथे मी 2 प्रकारची द्राक्ष घेतली, ग्रीन आणि ब्लॅक, दोन्ही पण कापून घेतली. सर्व फळं कापून घेतल्यानंतर आपल्याला जशी पाहिजे तशी या कस्टर्डमध्ये टाकायची. कोणाला जास्त आवडतात, कोणाला कमी आवडतात, त्या प्रकारे तुम्ही टाका. ड्रायफ्रूट पण मी इथे कट करून टाकले, ते पण खायला छान लागतात. यामध्ये सर्व काही छान मिक्स करून घ्यायचं. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.